असे स्मरणातले बापू यानंतर होणे नाही. ही एक दीर्घ अशा प्रकारची आठवण मला त्यांची येते, बाकी काही फारसं नाही. एकच फक्त आठवण सांगतो. 68 ते 72 मी या कॉलेज म्हणजे विद्यार्थी होतो, तेव्हा बापू प्राचार्य होते. पण मला प्रवेश मिळण्यापूर्वी बापूंचं आणि माझं समक्ष बोलणं झालं होतं, कारण SSCला मला मार्क अतिशय कमी होते, माझं शिक्षण काय होणार नव्हतं. मी विहिरीवरती कामाला जात होतो, ते कुणाच्या कर्मवीर अण्णांचे चुलत बंधू शिवाकाका उर्फ S A. Patil, Cooper engine agent Kolhapur, त्यांच्या विहिरीवरती काम करत असताना माझी शिफारस एक प्रामाणिक आणि कष्टाळू मुलगा म्हणून तिथल्या कामगारानं S A. पाटलांच्याकडे केली, शिवाकाकांच्याकडे. शिवाकाकांनी मला बोलवून घेतलं आणि मला एक चिठ्ठी दिली आणि चिठ्ठी देऊन त्यांनी सांगितले की हे चिठ्ठी घे आणि सातारला जा. सातारला म्हणजे शिवाजी कॉलेज आहे, शिवाजी कॉलेजचे प्राचार्य S.K. Unune आहेत, त्यांना भेट, ते काय म्हणतात बघ, जर ॲडमिशन दिलं तुला तर ठीक, जर नाही म्हटले तर परत ये, माझ्या गाडीनं आपण पुन्हा जाऊया. मी तसाच आलो, इथं काही माहीत नव्हतं फारसं अजिबात. आणि शिवाकाकांची दिलेली चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी कुठं द्यायची कुणाला हे बी त्याला काही धाडस नव्हतं. मग मी दाखला शाळा सोडल्याचा मार्क लिस्ट आणि जी चिठ्ठी दिली ती बापूंना S.A. पाटलांनी, ती मी त्या कागदपत्राच्या शेवटी लावली होती. आणि मी इथं माझे गावाले मित्र गुरव आर्मी ग्रंथपाल होते बीएड कॉलेजला, ते आणि मी बापूंना भेटायला गेलो. बापूंनी विचारले मला माहिती वगैरे सगळे कागदपत्र घेतले आणि ताड की फाड अगदी कागदपत्र घेऊन मला सांगितलं की जावा म्हणजे तुम्हाला प्रवेश मिळणार नाही, तुम्हाला मार्क अतिशय कमी आहे. आता विषय मिटला आम्हाला, जावा म्हणून सांगितलं म्हटल्यानंतर थांबलो आम्ही तिथंच, रेंगाळलो. आणि रेंगाळल्यानंतर माझ्या तोंडून शब्द गेले की साहेब म्हटलं मग त्या कागदपत्राबरोबर एक चिठ्ठी आहे, तेवढी चिठ्ठी बघा म्हटलं. मग त्यांनी ते बाकीचे कागदपत्र उघडून S.A. पाटलांची चिठ्ठी बघितली आणि चिठ्ठी बघितल्यानंतर मला त्यांनी पहिला प्रश्न विचारला की म्हटले तुला खडी फोडायला जमेल का? तर जमेल म्हटलं. तर ते म्हणले तुझी शरीर प्रकृती बघितली तर तुला काही खडी फोडता येणार नाही इथं आणि त्याशिवाय तुला काही प्रवेश मिळणार नाही. मी म्हटलं ठीक आहे, मग असं कर म्हटले, उद्या सकाळी 8 वाजता हे इमारतीची मुलं कामं करत होती खडी फोडायची, ते म्हटले तिथं चल म्हटले.
मला खडी फोडायला लावली, मी खडी फोडली एक थोडीफार. बापूंनी सेक्रेटरीला सांगितले की याच्याकडून एक पाटीवर खडी फोडून घे आणि येऊन मला सांग म्हटले, मग निर्णय तुम्हाला सांगतो. मग बापूंना जाऊन सांगितलं तसं बापूंनी ऑफिसमध्ये होते बापू, प्रवेश अर्ज घेतला आणि हे सगळं बघून प्रात्यक्षिक बघितलं आणि स्वावलंबी शिक्षण योजनेत मला पहिला प्रवेश मिळाला. तोच प्रवेश माझा छत्रपती शिवाजी कॉलेजचा प्रवेश, वसतिगृहाचा प्रवेश आणि स्वावलंबी शिक्षण योजनेतला प्रवेश होता. त्या योजनेने एक मनगटात बळ होतं, ते मिळालं अनुभवायला आणि आजपर्यंत उभा राहिलो तर त्या एकाच केवळ गोष्टीमुळे.
माझे नाव शंकर मारुती पोतेकर. मी राहणारा माण तालुक्यातील कुळज आहे गावचा. घरची अत्यंत परिस्थिती दारिद्र्याची असल्यामुळे मी शिवाजी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळी मला बापूंनी जेवणाची सोय मोफत केली. पुस्तकं राहण्यासाठी पुस्तकं मोफत आणि राहण्यासाठी रूम एवढी माझी सोय केली आणि मी तिथे शिकू शकलो. बापू जर नसते तर मी घडलोच नसतो, मला काही शिकता आलं नसतं. एक वेळ तर मला माझं TYचा फॉर्म भरायला पैसे नव्हते. त्यावेळी मी रात्री 8 वाजता स्ले रूमला आलो. त्यावेळी मी बापूंना हळूच जाऊन म्हणालो की मला बापू, मला फॉर्म भरायचा आहे आणि मला पैसे नाहीत. माझ्या चेहऱ्याकडे पाहिल्याबरोबर त्यांनी खिशातले 20 रुपये मला दिले. त्यावेळी 20 रुपयेच फक्त परीक्षा फी होती TY BAची आणि ती फी भरलेली मला चांगली आठवते. आणि मी BA झालो. त्याच्यानंतर संस्थेमध्ये नोकरीला लागलो. संस्थेतल्या भाऊसाहेब नलवडे, हिरवेसाहेब, आप्पासाहेब पाटील, मुल्लासाहेब या सर्वांची ओळख माझी झाली आणि त्यामुळे माझं सिलेक्शन झालं. म्हणजे माझं वजन फक्त 34 ते 35 किलो असताना माझं सिलेक्शन कसं काय झालं कोणास ठाऊक. परंतु आप्पासाहेबांनी माझी सर्व लोकांना ओळख करून दिली. पोतेकर काय प्रश्न विचारतील त्या प्रश्नाची उत्तरं दे. मग मी प्रश्नाची उत्तरं द्यायला लागलो आणि तेवढ्यात सगळ्या लोकांनी यस लिहिलं माझ्याकडून सिलेक्शन. आणि नंतर प्रश्न पडला की हे कसं काय झालं? तर मग मी त्यांना आप्पासाहेबांना विचारलं. आप्पासाहेब म्हणले हां कोण रे तू? म्हटलं पोतेकर. अरे कुठे पोतेकर? पण मला भीती वाटली, आता मी खोटं बोलू तर कसं काय सांगू. आणि शेवटी मग मी म्हटलं माझा भाऊ होता तो गावाकडे गेलेला आहे. म्हटलं त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, त्याला 2-4 दिवसांना ऑर्डर मिळेल जा. आता बापू जर नसते तर मी शिकू शकलो नसतो, मला नोकरी मिळाली नसती, माझी जिंदगी अत्यंत खालाकीत गेली असती.
म्हणजे हे जीवन घडवण्याचं श्रेय बापूंच्याकडं देतो मी. माझ्या जीवनामध्ये मला हिरवेसाहेब भेटले, बापूसाहेब भेटले, नंतर भाऊसाहेब नलवडे भेटले, आप्पासाहेब भेटले, मुलासाहेब भेटले. या सर्वांच्यामुळं मी माझ्या जीवनात.
ठिकाणी आलो. उन्होंने सर प्राचार्य होते. आमच्याकडे काय झालं, आम्ही इथे या कॉलेजला कसं आलो, आमच्या पनवेलला कॉलेज नव्हतं. आम्हाला तिथून आमच्या गावावरून मुंबईला जाणं किंवा ठाण्याला जाणं किंवा महाड किंवा अलिबाग याशिवाय कॉलेज नव्हतं किंवा पुण्याशिवाय कॉलेज नव्हतं. आणि त्या प्रकारची आमची घरची परिस्थिती नव्हती की एवढ्या लांब जवळ जाऊन येऊन करणं, शिक्षण देणं किंवा एवढं लांब त्या ठिकाणी ठेवून ते आमचं शिक्षण करणं. आमच्या शाळेमध्ये ज्यावेळेला मुख्याध्यापक ते इकडचे होते, त्यांनी आठवण केली की चला तुम्हाला कॉलेज शिकायचं आहे ना, तुम्ही आता पहिली बॅच आहे, तुम्ही चला माझ्याबरोबर. त्यांनी सातारला आणलं, सातारला या शिवाजी कॉलेज प्रवेश दिला आणि त्या प्रवेश केला त्याच वेळेला उन्होंने सर या ठिकाणी प्राचार्य होते. आम्हाला अगदी काही गोष्टी अडचणी आल्या तर आम्ही त्यांना भेटत होतो आणि त्या आमच्या अडचणीस अलाव म्हणून करत होते, सोडत होते. त्यामुळं आम्हाला ही 4 वर्षे काही आनंदातच गेलीत. आणि ह्या कॉलेज परिसरामध्ये आम्ही त्या ठिकाणी लेबर स्कीमचं काम पण केलं आहे आणि आपलं आमचं आम्ही पूर्णपणे शिक्षण या ठिकाणी घेतलं आहे. आणि म्हणून त्यांना जाणीव आहे की या संस्थेमध्ये आम्हाला त्याची शिक्षण मिळालं, आमचं ग्रॅज्युएशन झालं, पुढच्या जीवनाची दिशा मिळाली आणि म्हणून ते रयत शिक्षण संस्थेचे काहीतरी उपकार आपण फेडले पाहिजेत आपल्या कामात, म्हणून ते या ठिकाणी ती दान देणगी आहे, ती सर्वात जास्त देणगी रामशेठ ठाकूर यांनी दिलेली आहे. असं आहे, असं आमचं या ठिकाणी होतं. आणि नंतर पुढे.
माझं नाव केशव सदाशिव खांडेकर. मी 1970 ते 1974पर्यंत इथं होतो आणि उनवणे सर म्हणजे प्रिन्सिपॉल आम्हाला 72पर्यंत होतेच. नंतर मला PG Patil का सुमती देशपांडे आल्या बहुतेक, आता लक्षात नाही ते. पण ते एक फार म्हणजे तसे दयाळू होते. कुठलीही अडचण जर असेल तर आम्ही त्यांच्या बंगल्यावर जायचो, पण इथं ह्याच्यात नाही जायचं, ऑफिसमधल्या ह्याच्यात नाही. त्यांची तर बंगला इथं लायब्ररीच्या बाजूलाच होता, तिथंच जायचो सकाळ सकाळी वगैरे असं. ते बाहेर यायचे, काय आहे कशाचं काय, आपण हे घेऊन जायचं, कसलं कन्सेशन पाहिजे आपल्याला हे, किंवा काय तब्येत बरी नाही काय, म्हणजे कसली आर्थिक कसलीही मदत हवी असेल तर त्यांच्याकडे गेलं तर ते कधीही नाही म्हणलेलं नाही कुठल्याही विद्यार्थ्याला. बहुतेकांना ते चांगले हेल्प करत होते असे ते.
प्राचार्य बापूसाहेब उनवणे यांचं मूळ गाव सावळज. कर्मवीर अण्णांनी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून जी काय रत्न गोळा केली त्यामध्ये बापूसाहेब उनवणे अग्रगण्य होते. बॅरिस्टर PG Patil साहेब असतील, ND Patil साहेब असतील, गणी आतार साहेब असतील, ही माणसं त्यांनी गोळा केली. IS Mulla साहेब असतील आणि रयत शिक्षण संस्थेचं रोपटं त्यांनी लावलं. कर्मवीर अण्णांच्या बरोबर वावरलेली ही माणसं आहेत.
कर्मवीर अण्णांचा मायेचा हात त्यांच्या पाठीवरून त्या ठिकाणी फिरलेला आहे. कर्मवीर अण्णा हे रयत शिक्षण संस्थेमध्ये कमवा शिका म्हणजे स्वावलंबी योजना ही महाराष्ट्रामध्ये त्यांनी पहिल्यांदा सुरू केली. कदाचित ती देशातली पहिली असेल. आणि म्हणून हे जीवाभावाचे सवंगडी गोळा केले आणि आज या रयतेचा विस्तार महाराष्ट्रातले 15 जिल्हे आणि कर्नाटकातला एक जिल्हा 16 जिल्ह्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. विशेषतः बापूसाहेब उनउने हे माझे गुरुवर्य आहे, तसेच ते रामशेठ ठाकूर साहेब यांचे सुद्धा गुरुवर्य आहे. आम्ही 1968 ते 1972 4 वर्षे या महाविद्यालयामध्ये कमवा शिकाचं शिकून स्वावलंबी शिक्षण घेऊन आम्ही शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आम्हाला बापूंनी सर्व काही पुरवलं, प्रेम दिलं, सहकार्य केले. एक त्यांचा गुण अतिशय महत्त्वाचा होता, दारी आलेला माणूस विन्मुख होऊन जाणार नाही याची ती काळजी घेत. म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये 72 साली लेबर स्कीममध्ये जवळजवळ 350 विद्यार्थी होते. या सर्व विद्यार्थ्यांचा खर्च पेलणं बापूंना, कॉलेजला, संस्थेला फार अडचणीचं होतं. परंतु त्या ठिकाणी बापूसाहेब उनवणे डगमगले नाहीत. त्यांचे काही शिष्य मंत्रालयात होते, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन स्पेशल अशा लोअर इन्कम स्कूल ग्रुपच्या स्कॉलरशिप मंजूर केल्या आणि एवढा मोठा खर्च त्या ठिकाणी चालवला. ते शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आप्पासाहेब पवार यांचे जवळचे होते. आप्पासाहेब पवार नेहमी म्हणायचे, माझ्यानंतर हा वारसदार आहे. पण दुर्दैवानं त्यांचं अकाली निधन झालं 24 मे 1972ला. आणि म्हणून इतक्या वर्ष एवढा मोठा माणूस, परंतु काळाच्या ओघामध्ये त्यांचं विस्मरण झालेलं होतं. मी ते विस्मरण दूर करण्याचा प्रयत्न केला. या कामी रामशेठ ठाकूर, त्यांचे नातू अमोल उनउने आणि वहिनी मिनल उनउने यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि आम्ही एका घरातल्या असल्यासारखं वावरलो. एक वर्ष परिश्रम घेऊन मी श्रीरामपूरला गेलो, ते श्रीरामपूरला महाविद्यालयामध्ये प्राचार्य होते. मी सावळजला गेलो. एवढंच नव्हे तर त्यांनी जे सावळजला हायस्कूल उभं केलं, त्यांचे पहिले मुख्याध्यापक आज 101 वर्षाचे आहेत, त्यांची सुद्धा जाऊन मी मुलाखत त्या ठिकाणी घेतली आणि बापूंचं एक आदर्श चरित्र लिहिलं, उजाळा दिला. मी फार मोठं कार्य केलं असं नाही, तर खारीचा वाटा उचलला. तो खारीचा वाटा उचलल्यानंतर रामशेठ ठाकूर यांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी प्रस्तावना या ग्रंथाला दिली.
ती प्रस्तावना जरी वाचली तरी रामशेठ ठाकूर साहेब, उनवणे बापूसाहेब काय होते हे महाराष्ट्राला कळेल. उद्याची पिढी हे त्या ठिकाणी बापूसाहेब उनवणे यांचं चरित्र वाचल्यानंतर कळेल की ध्येयवाद समोर असला, जिद्द समोर असली तर माणूस काय करू शकतो. बापूसाहेब उनवणे त्या ठिकाणी साता समुद्र पार आपण म्हणतो ते लंडनला गेले आणि त्या ठिकाणी MA BTचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. अशा प्रकारे धर्मवीरांचे ते मानसपुत्र होते आणि या मानसपुत्राचं स्मृतिदालन रामशेठ ठाकूर आणि अमोल उनवणे यांच्या प्रेरणेतून त्यांच्या स्वखर्चातून उभं राहतंय. मी त्यांच्या कुटुंबियांनाही धन्यवाद देतो. आणि बापू सातारच्या परिसरामध्ये, रयतच्या परिसरामध्ये अमर झाले, अमर झाले.